तर नमस्कार मित्रांनो, आज आपण छत्तीस साईजचं कटोरी ब्लाऊज कटिंग बघणार आहोत. त्यासाठी मी छत्तीस साईजचं माप कागदावरती लिहून घेतलेलं आहे आणि आपली उंची आहे पंधरा इंच आणि छाती आहे छत्तीस इंच. तर त्याचं आपण आज माप काढणार आहे. शोल्डर घेतलं मी साडेपाच इंच, साडेपाच इंच मोंढा घेतलेला आहे. छत्तीस इंच छातीचं चारमध्ये डिवाईड केलं तर नऊ इंच आपली छाती आलेली आहे. बत्तीस इंच कंबर आहे, ती चारमध्ये डिवाईड केली तर आठ इंच आपली कंबर आलेली आहे आणि एक इंच टक्स पॉईंटसाठी दिलेला आहे आणि दीड दीड इंच शिलाई मार्जिनसाठी दिलेला आहे. आणि आपण असा बॉक्स बनवून घेतलेला आहे. आता मोंढ्याचा आकार देण्यासाठी पाठीमागचा मोंढा मी दीड इंचावर मार्क केला आहे आणि पुढचा मोंढा एक इंचावरती घेऊन मी गोलाकार दिलेला आहे. बघू शकताय तुम्ही, असा गोलाकार मी हलक्या हलक्या हाताने देऊन घेतलेला आहे. आता आपला समोरचा गळा आहे सहा इंच आणि गो गो गळ्याची रुंदी आहे अडीच इंच. तरी दोन्ही दोन्ही साईडनं आपण अडीच अडीच इंचावरती मार्क केलेला आहे आणि गोल आकार देऊन घेतलेला आहे. आणि कटोरी आपली आहे तीन इंच, तर तीन तीन इंचावरती आपण कटोरीला सरळ रेष मारलेली आहे आणि अर्ध्या इंचानं वरी जाऊन कटोरीला गोल आकार दिलेला आहे, क्रॉसपट्टीला गोल आकार दिलेला आहे. आता साडेपाच इंचाची कटोरी आहे, तर मोंढ्याकडून अडीच इंच, खालून साडेपाच इंच आणि गळ्याकडनं एक इंच घेऊन आपला कटोरीचा आकार तयार झालेला आहे. हे बघा, गोल कटोरी आलेली आहे. आता आपण कटिंग करून घेऊया. हे बघा, मी गळा कटिंग केला आणि पुढचा मोंढ्याचा भाग पण कट करून घेतलेला आहे आणि क्रॉसपट्टी पण कटिंग करून घेतलेली आहे. आता कटोरी पण कट करून घेतलेली आहे. बघा किती मस्त कटोरी आलेली. तर कटोरी मी डायरेक्ट कपड्यावर कट करते, कागदावर बिगदावर वाढवत बसत नाही, पण तुम्हाला ते कपड्यावर डायरेक्ट समजणार नाही, त्यामुळे मी कपड्यावर कागदावरतीच कटोरी कट करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, जशी आहे तशी कागदावरती ठेवली आणि मार्क करून घेतलं. आता दोन्ही साईडनं दीड दीड इंचानं आपण वाढवून घेतलेली आहे आणि कटोरीला आकार देऊन घेतलेला आहे. आता पूर्ण कटोरी आपल्याला मोजायची आहे आणि अर्धा भाग त्याच्यातला काढायचा आहे आणि खाली दीड इंच येऊन आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेच जण व्हिडिओ बघतात पण लाईक, शेअर, कमेंट करत नाही, सबस्क्राईब करत नाही. तर मैत्रिणींनो व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बघा किती छान कटोरी आलेली आहे, कुठंही कमी जास्त नाही झालेली, एकदम अशी मस्त कटोरी आपली आलेली आहे. भाईची मार्जिन कर कटिंग करणार आहेत आपण. तर त्यासाठी आपली साडेपाच इंचाची बाही आहे, तर त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन टाकून आपण सहा इंच घेतलेला आहे. छातीचा चौथा भाग काढून नऊ इंच आपल्याला घ्यायचा आहे मोंढ्याच बाहीचा मोंढा काढण्यासाठी. आणि अडीच इंच आपल्याला सोडून देऊन असं बाही बाहीला बाहीचा आकार द्यायचा आहे. अर्ध्या इंचावर आत आकार द्यायचा आहे पुढच्या साईडचा. आणि हे बघू शकताय तुम्ही बाही आपली किती छान मी कटिंग करत आहे. हे बघा आपली एकदम मस्त बाही कटिंग झालेली आहे. मी तुम्हाला सगळे माप करून ठेवून दाखवते. मी मी पिन जवळ घेतली नव्हती त्यामुळे मी कटोरीला असंच कात्रीनं ॲडजस्ट करून दाखवले. बघा किती छान गोल कटोरी आलेली आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.